आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. कोल्हापूरच्या शाहूवाडी तालुक्यातील सावे गावामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. वाढदिवसाच्या दिवशी घरगुती किरकोळ वादातून पतीनं पत्नीवर धारदार विळ्यानं वार केले. यानंतर त्यानं स्वतःही गळा चिरून आत्महत्या केली आहे. ही घटना रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. मृतकाचं नाव कृष्णा झेंडे आणि राधिका झेंडे असं आहे. कृष्णा झेंडे हे मुंबईतील खाजगी कंपनीत नोकरीला होते. काही दिवसांपूर्वी सुट्टीसाठी गावी आले होते. कृष्णा झेंडे यांचा काल रोजी वाढदिवस होता. सावे गावातील तरुणांच्या मोबाईलवर आणि सोशल मीडियावर कृष्णा झेंडेचे फोटो झळकत होते. घरामध्ये वाढदिवस साजरा करण्याची तयारी सुरू असतानाच घरात पत्नी राधिका हिच्यासोबत वाद निर्माण झाला. वाद विकोपाला गेल्यानंतर कृष्णा यांनी गवत कापण्याच्या विळ्यानं राधिकावर 4 ते 5 वार केले. पत्नी राधिका रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं पाहून कृष्णा यांनी स्वतःच गळा चिरून जीवन संपवले. शेजारच्यांनी घटनेचा आवाज ऐकताच तात्काळ धाव घेतली आणि पोलिसांनाच कळवले. शाहूवाडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. दोघांनाही मलकापूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलाय. कृष्णा यांच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलंय. राधिकावर प्राथमिक उपचार करून तिला पुढील उपचारासाठी कोल्हापूरच्या CPR रुग्णालयात हलवण्यात आलं. कृष्णा पश्चात पत्नी, 2 मुले आणि आई असा परिवार आहे. या दुर्दैवी घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. पोलिसांकडून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.